अक्षदा आहेत, तांदूळ आहे आणि नारळ आहे. काय ठेवायचं? ही आदिमाया आदिशक्ती जगदंबा ही होमात जन्मली, बरोबर? आज 108 किलोचं होम आहे. गेनमा झाल्यानंतर म्हणजे आपले रास उचलल्यानंतर आपल्याला होमात जायचं आहे, बरोबर? पण हा होम आईसाहेबांनी म्हणजे जो आपण होम करणार आहे हा धरणी मातेवरती करणार आहे, ठीक आहे. ही धरणी मातेला आपल्याला ही वटी अर्पण करायची, ही वटी धरणी मातेला अर्पण करायची. का अर्पण करायची? की जगदंबा हा जो होम पेटवणार आहे तो अगदी बर्फावानी गार होऊ दे. कशासाठी? बर्फावानी गार होऊ दे, बर्फावानी फुलू दे. हा, जरी इस्त्याचा आहारा जरी असला तुझ्या तर ती बर्फावानी आणि फुलावानी सगळं थंडगार होऊ दे, हे म्हणून धरणी मातेला विनवणी करायची. पहिली ओटी धरणी मातेला, कारण एवढी उग्र अवस्था, एवढी उग्र अग्नी ही कोण झेलणार आहे? पहिले जग धरणीच झेलणार आहे. त्यामुळे धरणीला पहिले काय करायचं? हा मान पहिले तिला द्यायचा. हं? बोला राजा उदे उदे, सदानंदीचा उदे उदे, बोल भवानी माता की जय.